नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ट्रॅफिक रूल्सला घेऊन नेहमीच वाहतूक पोलिसांकडून वेगवेगळे प्रयोग केले जातात, लोकांना सावध केलं जातं. आणि आज जे आपण पाहतोय, मी आता सावरकर चौकात आहे आणि इथे आपण बघू शकतो की ट्रॅफिक पोलीस हॉर्न वाजवू नका यासाठी एक सुंदर मोहीम त्यांनी सुरू केलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या मोहिमेबद्दल काय सांगाल?
या मोहिमेबद्दल आमच्या वरिष्ठांना ही मोहीम आहे की नाही राबवण्यात आम्हाला सांगितलेलं आहे वरिष्ठांनी आमच्या, की ज्या प्रकारे लोक हॉर्नचा गैरफायदा घेत आहे त्याच प्रकारे ही मोहीम आहे की नाही आमच्या वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेली आहे की लोकांना समजून सांगा की विनाकारण तुम्ही हॉर्न वाजवू नका, की विनाकारण तुम्ही सिग्नल जम्प करू नका, विनाकारण तुम्ही विदाऊट हेल्मेट चालू नका. याच्या आमच्या वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना ही माहिती द्या व ही मोहीम राबवा म्हणून.
सातत्याने आपण पाहतोय की वाहतूक पोलिसांकडून काही ना काही लोकांच्या म्हणजे ट्रॅफिकच्या जागृतीसाठी, सिग्नल रूल्ससाठी वेगवेगळे प्रयोग केले जातात, त्यांना सावध केलं जातं. पण नागपूरमध्ये किती प्रमाणात ते रूल्स पाळले जातात?
तसं लोकांमध्ये आता सुधारणा होत आहे, रॉंग साईडमध्ये पण सुधारणा होत आहे. जेव्हापासून माननीय पोलीस आयुक्त साहेब आले आहे, त्यांनी रॉंग साईडवर FIR दर्ज करण्यासाठी सांगितलेलं आहे, तेव्हापासून रॉंग साईडमध्ये बरेच प्रमाणात सुधारणा झाली. ध्वनी प्रदूषणामध्ये पण सुधारणा होईल अशी आमची खात्री आहे.
आजच्या या प्रयोगासाठी काय सांगाल?
आजचा प्रयोग उत्तम प्रयोग आहे. नागपुरी जनतेला ध्वनी प्रदूषणापासून मुक्तता मिळेल. या प्रयोगामुळे 100% फायदा होईल.
नक्कीच. दादा, तुम्ही काय सांगाल आजच्या याच्यामध्ये?
कसं आहे, जे बी अधिकाऱ्याचे नियम वगैरे हे आहे, हे चांगले नियम आहे. आणि लोक कसं बिनकामानं सिग्नल जेव्हा सुटते तेव्हा हॉर्न वाजवतात, तर यामुळे कसं लोकांमध्ये चिडचिडपणा होते, कोणाला राग येते, कोणाचं ब्लड प्रेशर वाढते. तर कसं आहे, याच्यामध्ये हे कमी प्रमाण झाले पाहिजे, याच्यासाठी हे अधिकाऱ्यानं नियम आणलेले आहे आपल्या इथे.
दादा, सातत्याने नागरिक किती पालन करतात या सगळ्या याचं?
आता नागरिकांमध्ये सुधारणा झालेली आहे. जसे आता हे मोहीम जशी चालू आहे त्या मोहिमेचा आणि लोकांवरती चांगला असर पडत आहे.
प्रेक्षकांना, नागरिकांना काय सांगाल?
नागरिकांना हे सांगतो की त्यांनी वाहतुकीच्या नियमाचे पालन करावे. सिग्नल जेव्हा त्यांचा ग्रीन होतो तेव्हाच त्यांनी सुटावे आणि रेडमध्ये सुटावू नये त्यांनी.
आणि आपण या पोस्टरवर बघू शकतो, मैं झुकेंगा नहीं, एकदम आपल्याला फिल्मी पॅटर्नमध्ये सुद्धा हे आपल्याला पाहायला मिळतं. आपण एकदा सगळे पोस्टर्स बघून घेऊयात. आणि मी इकडे आता स्पेशल आजचा जो प्रयोग आहे तो हॉर्नसाठी आहे, याबद्दल काय सांगाल?
हॉर्न म्हणजे जोरात वाजवू नये, पब्लिकला त्रास होतो, त्यांना BP आहे, शुगर आहे, त्यांच्यावर इफेक्ट पडतो आणि समोरच्या गाडीवाल्याला पण त्रास होतो. त्यासाठी हॉर्न वाजवणं हे बरोबर नाही, त्यांना सूचना दिल्या आम्ही. तसा आमच्या वरिष्ठ आदेशाच्या
आता आपण नागपूरमध्ये पाहिलं तर नागपूरमध्ये आपल्याला प्रत्येकाच्याच डोक्यावर हेल्मेट आता खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, बाकी सिटीजचा जर आपण विचार केला, पण त्यासोबतच सिग्नल तोडणं किंवा हे अशा बऱ्याच अडचणी तुम्हाला फेस कराव्या लागत असतील, त्याबद्दल काय?
बरेचसे लोक आता हेल्मेटचा वापर करत आहेत, त्यांना आम्ही त्यांना थांबवून त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि सिंगल जम्पिंग प्रमाण कमी झालं आहे आणि रॉंग साईडची कारवाई पण बऱ्याच प्रमाणात चालू आहे. त्याच्यावर FIR दर्ज पण करत आहेत, त्याच्यामुळे पब्लिकवर भरपूर फरक पडलेला आहे. ते
हा जो तुम्ही आजची मोहीम केली आहे हॉर्नसाठी, हे इथे आणि अजून कुठल्या कुठल्या भागात आहे?
ही जवळपास पूर्ण सिटीमध्येच आहे, चौकामध्ये चालू आहे मोहीम. प्रत्येक आमच्या वरिष्ठाच्या आदेशाने पूर्ण चौकात चालू आहे पूर्ण ही.
तर आपण बघू शकतो की नागरिकांना सावध करण्यासाठी, हॉर्नपासून मुक्तता देण्यासाठी ही मोहीम नागपूरच्या प्रत्येक चौकामध्येच वाहतूक पोलिसांकडून केली जाते आणि वाहतूक पोलिसांकडून सातत्याने हे प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत. त्यांच्यासाठी त्यांचं खरंच खूप खूप कौतुक. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.